आज सोशल मीडियावरती एक पत्र प्रसारित केलं जात आहे ज्यातून तुमच्यावरती तुमच्यावरती पक्षाकडून निलंबनाची कारवाई केली त्या पत्रा ते पत्र आपल्याला मिळाले का त्याबद्दल तुमची भूमिका काय निलंबनाच्या कारवाईचं पत्र मला मिळालेलं आहे मला त्याच्याबद्दल काही बोलायचं नाही आहे इलेक्शन आम्ही अपक्ष म्हणून लढवतोय अपक्ष म्हणून आम्हाला दररोज वार्ता पाठिंबा मिळत आहे की निवडणूक लोकांनी जिंकून दिल्यासारखाच आम्हाला आत्मविश्वास आहे त्याच्यामुळं आम्ही कुठल्या पक्षावरती बोलायची आजचा वेळ नाही आहे आम्हाला ना वेळ पण नाही पक्षांवरती बोलायला पण ही इलेक्शन निवडून आल्यानंतर आम्ही अपक्ष म्हणतोच जनतेची बाजू मांडणार कोणत्या पक्षाने कसा अन्याय केला त्यानंतर आम्ही वेळ आल्यावरती उत्तर देऊ त्याला पण आजला वेळ द्यायची ना उत्तर नाही आहे आमची कामाची पद्धत हे काम करून दाखवायची आहे जनता आम्हाला अपक्ष म्हणून साथ देते आम्ही जनतेला अपक्ष म्हणून कामं करून दाखवू आणि शेवटपर्यंत अपक्ष म्हणूनच पाच वर्ष काम करू हे तुम्हाला खूप या ठिकाणी सूचित करायचं दोन उपमुख्यमंत्र्यांच्या काल दोन दिवसामध्ये सभा झाल्यात तरी देखील तुम्ही तुमचा प्रचार ज्या जोशात आहे त्याच जोशात करत आहेत याविषयी काय सांगाल खऱ्या अर्थानं ज्या दोन सभा झाल्या त्यानंतर खूप मोठा आनंद मिळाला जनतेमध्ये एक असा आक्रोश निर्माण झाला बाबा भंतरची इलेक्शन एवढी सिरियसली का घेतली जे विधानसभेलाही कधी उपमुख्यमंत्री आले ना मुख्यमंत्री नाही आले तर हा सत्तेपासून जे सत्य लपवण्यासाठी ही सत्ता पाहिजे ते सत्य लपवायचे जे काय घडलेलं आहे ते लपवण्यासाठी एवढी धडपड चाललेली आहे तो झालेला भ्रष्टाचार आहे बाबा ही लोकं सत्तेत आल्यानंतर काय काय होणार आहे ते लपवण्यासाठी चाललेली शेवटची धडपड केविजवानी धडपड आहे माझ्यासारखा सामान्य कार्यकर्ता कुठलाही आमदार नाही खासदार नाही ग्रामपंचायत सदस्यही नाही त्याच्या विरुद्ध ल इलेक्शन लढवताना एवढे मंत्री यायला लागत असतील तर अत्यंत दुर्दैव आहे सत्ताधारी पक्षाचं आणि प्रस्थापित लोकांचं आणि मला खऱ्या अर्थानं हे जनतेत गेल्यानंतर कळालं आणि जनतेचा आक्रोश अजून वाढलेला आम्हाला जाईल भाऊ घाबरू नका किती मंत्री होद्या मुख्यमंत्री होद्या आम्ही तुमच्याबरोबर आहे तेव्हा जनतेचा अत्यंत चांगला प्रतिसाद मिळतो आणि अत्यंत रोजचा प्रचार जो आहे तो कणाकणानं पुढं प्रत्येक खिंडाबिंडाला वेग वाढत चाललेला आहे निश्चितच आनंदाची गोष्ट आहे उद्या तुम्ही रॅली काढणार आहेत त्यामध्ये तुमची सेलिब्रिटी कुणी असणार आहे का खऱ्या दृष्टीने आम्ही जे काम करतोय ते सामान्य लोकांसाठी काम करतोय आमच्यासाठी सामान्य जनता हीच सेलिब्रिटी आहे माझा शेतकरी माझा कष्टकरी माझा गरीब माझा सफाई कामच्या कर्मचारी हे सगळं आमच्यासाठी सेलिब्रिटी आहेत आणि मी त्यांचा सेवक म्हणून काम करतो या ठिकाणी मला त्यांची सेवा करायची मी सेलिब्रिटी नाही आणि ते सेलिब्रिटी आहेत हे त्या ठिकाणी मी सांगतो तुम्ही इतके वर्ष झालं सर्वसामान्यांची मदत करतायत त्याचा तुम्हाला यामध्ये काही दुवा भेटणार आहे का तो दुवा आत्ताच मिळालेला आहे मला जो काम केलं ना तेव्हापासूनच मला दुवा मिळतोय तर तो माझ्यासारखा सामान्य माणूस ह्या पुढं उभा राहू शकला नसता एवढी षडयंत्र रचली की तिकीट मिळवून न देण्यापासून ते मोठ्या सभा घेण्यापर्यंत पण मायबाप जनता जी आहे जे मी आता सेलिब्रिटी म्हटलो त्यांना पूर्ण ताकदीने आमच्याबरोबर आहे आणि आम्हाला आनंद यायचा आम्हाला त्यांच्यासाठी काम आहे आम्हाला कुठल्या पक्षासाठी काम करायचं नाही कुठल्या प्रस्तापितांसाठी काम करायचं नाही कुठल्या घराणेशाहीसाठी काम करायचं नाही तर आज आपण पक्ष पाहतोय प्रत्येक घराणेशाहीसाठी काम करणारे पक्ष पक्षासाठी काम करणारे घराणी नाही आहेत घराण्यासाठी पक्ष काम करत आहे हे आमच्याकडे नाही आहे पक्षाकडून तुमच्यावर जी कारवाई झाली त्याबद्दल ज्येष्ठ व माजी पदाधिकारी भारतीय जनता पार्टीचे समोर येऊन त्याबद्दल दुःख व्यक्त करतात ते आणि तुम्हाला पाठिंबा देतात ते याबद्दल तुमची भूमिका काय असेल पुढची अगदी एक तासापूर्वी शंभर ते दीडशे लोकं आली आणि त्यांनी अत्यंत दुःख झालं त्यांना का भाऊ तुमच्यामुळं ही पार्टी आपण वाढवली म्हटलं ठीक आहे आपल्या नशेमध्ये एवढं काम करायचं होतं आपण अत्यंत चांगलं प्रामाणिकपणे शंभर टक्के नाही दोनशे टक्के योगदान देऊन केलं त्याचं फळ मिळालं पार्टी वाढवली आपण काय चुकीचं काम केलं नाही कुठं ठेका घेतला नाही कुठं भ्रष्टाचार केला नाही पक्षाच्या उमेदवारावर कुठं उभे राहिलेलं नाही आहे आपण न्याय मागण्यासाठी उभं राहिलेलं आहे आपण सत्य सत्य ते सत्य जे आहे ते समाजामध्ये आणण्यासाठी उभं राहिलेलो आहे आपण जो भ्रष्टाचार झाला आहे तो लपवण्यासाठी हे इलेक्शन लढवता आम्ही तो भ्रष्टाचार आणि हे सगळं सत्य जनतेपुढे आणण्यासाठी आम्ही हा ह्या इलेक्शन लढवतोय हा त्यांच्यातला आणि आमच्यातला फरक आहे